राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
मोहटादेवी माता की जय या जयघोषामध्ये गुरुवारी मोहटादेवीच्या भक्तांच्या साक्षीनं मोहटादेवी गडावर पारंपरिक पद्धतीनं घटस्थापना देवस्थान समितीचे अध्यक्ष निरंजन नाईकवाडे यांच्या हस्ते झाली. सकाळी मोहटे गावातून देवीचा सोन्याचा मुखवटा बँड आणि सनई चौघड्यांच्या गजरामध्ये वाजत गाजत सकाळी अकरा वाजता देवी गडावर आणण्यात आला. त्यापूर्वी गावात महाआरती झाली. दर्शन सोहळ्याचंही आयोजन केलं गेलं. गावातील लोकांच्या दर्शनासाठी देवीचा सोन्याचा तांदळा म्हणजेच मुखवटा ठेवला गेला. तर तीन ऑक्टोबरपासून मोहटादेवी गडावर शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात झाली आहे. देवी मंदिर गाभाऱ्यामध्ये मुख्य धार्मिक विधी देवस्थानच्या पुजाऱ्यांच्या मंत्रोच्चारात पार पडला. यावेळी दिवाणी न्यायाधीश तथा विश्वस्त Mayur Pawar, advocate Kalyan Bade, advocate Vikram Wadekar, doctor Shridhar Deshmukh, Shashikant Dahiphale, Balasaheb Dahiphale, Vitthal Kute, Akshay Gosavi, doctor Jyoti Deshmukh, Vidya Pawar, Sangeeta Bade, Pooja Wadekar, Lata Dahiphale, मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश भणगे, जनसंपर्क अधिकारी भीमराव खाडे यांची उपस्थिती होती. घटस्थापनेच्या दिवशी देवीच्या स्वयंभू मूर्तीवरती सोन्याचा मुकुट म्हणजे तांदळा, तसेच देवीला नवीन साडी, सोन्याचा टोप, सोन्याचे अलंकार, देवीच्या नाकात नथ, विविध प्रकारचे सोन्याचे दागिने देवीला परिधान केल्यामुळं देवीचं वेगळं रूप नवरात्रीमध्ये भाविकांना पाहायला मिळतं. येणाऱ्या भक्तांसाठी देवस्थान समितीकडून सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
आज सर्व भाविकांच्या उपस्थितीत, सर्व विश्वस्त मंडळाच्या उपस्थितीत घटस्थापना नवरात्राची, शारदीय नवरात्राची झालेली आहे. सर्व भाविकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी सुरक्षित दर्शन घ्यावे, इतरांची व स्वतःची सुरक्षा बाळगावी आणि विश्वस्त मंडळातर्फे व संस्थांतर्फे सर्व भाविकांकरता सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. रस्त्याचे रुंदीकरण झालेले आहे, तसेच त्यांच्या राहण्या खाण्याची सोय इथे करण्यात आलेली आहे. सर्वांनी या नवरात्रीच्या काळामध्ये दर्शनाचा लाभ घ्यावा आणि संस्थांना आणि सर्वांना उपकृत करावे. सकाळी आठ वाजतापासून ते दहा वाजेपर्यंत मोठा गावामध्ये देवीचा मुखवटा दर्शनार्थ ठेवण्यात आला होता व तो वाजत गाजत अकरा वाजतापर्यंत संस्थानला आणण्यात आला व त्यानंतर घटस्थापनेची पूजा करण्यात आली. या नवरात्र काळात देवीचं वैशिष्ट्यपूर्ण रूप बघायला मिळते. पूर्वी ज्या पद्धतीने मुखवटा ठेवण्यात येत होता त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने यावेळेस सोन्याचा मुखवटा ठेवण्यात आलेला आहे. त्यास दागिन्यांची आरास आणि फुलांची आरास करण्यात आलेली असून एकदम अत्यंत विलोभनीय असे रूप देवीचे या नवरात्रात आपल्याला नऊ दिवस पाहायला मिळेल.
नवरात्रीच्या काळात दैनंदिन कीर्तन, प्रवचन, भजन, जागर, गोंधळ, हरिपाठ, सप्तशतीपाठ, होमहवन असे कार्यक्रम गडावर पार पडणार आहेत. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.